नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नवीन एका सरळसेवा भरतीची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे मित्रांनो ही जी आहे जी की जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कोणकोणती पदे भरली जाणारी आहेत, काय शैक्षणिक पात्रता आहे किंवा कधीपासून अर्ज याचे सुरू होत आहेत आणि कोण ही परीक्षा घेणार आहे, तर संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे जी की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आस्थापनेवरील गट अ, ब आणि क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक 15/8/2023 रोजी प्रसिद्ध जाहिरात व त्यासंबंधीचे शुद्धीपत्रक दिनांक 5/10/2023च्या अनुषंगाने प्रस्तुत सरळसेवा भरतीकरिता खालील नमूद संभाव्य रिक्त पदांसाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक या जाहिरातद्वारे जाहीर करण्यात येत आहे. संभाव्य रिक्त पदांच्या तपशिली खालीलप्रमाणे आहे. तर ही जी जाहिरात आहे जी की 15/8/2023 रोजी प्रसिद्ध जाहिरात आहे, त्यामधली काही पदे व जे 5/10/2023च्या अनुषंगाने प्रस्तुत जी सरळसेवा भरती जाहिरात होती त्या दोन्हीमधले जे काही रिक्त रिक्त पदे होते त्याला अनुसरून ही जी मित्रांनो नवीन सरळसेवा भरतीची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पाहूया कोणकोणती पदे आहेत यामध्ये. तर पदांचे नाव पाहू शकता या ठिकाणी, जे की पहिलं पद आहे प्रादेशिक अधिकारी, जे की यासाठी वेतन श्रेणी S23ची असणारी आहे, 23ची. पे लेवल सर्व पदांसाठी एकदम उत्तम आहे, फक्त पदसंख्या थोडक्यात कमी आहे. तर पदसंख्यामध्ये पाहू शकता प्रादेशिक अधिकारीसाठी जे की पदसंख्या 2 आहे, तर वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारीसाठी 1 पद आहे, वैज्ञानिक अधिकारीसाठी 2 आहेत, तर कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारीसाठी 4 पदे आहेत, प्रमुख लेखापालसाठी 3 आहेत, विधी सहाय्यकसाठी 3 आहेत, तर कनिष्ठ लघुलेखकसाठी 14 पदे आहेत व कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकसाठी 16 पदे आहेत, तर वरिष्ठ लिपिकसाठी म्हणजे की 10 पदे आहेत आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकूण 3 आहेत, तर कनिष्ठ लिपिक किंवा टंकलेखकसाठी एकूण 6 पदे भरली जाणारी आहे. तर मित्रांनो, एवढी जे की 11 संवर्गातली जी पदे आहेत ती सर्व काही ती भरली जाणारी आहेत आणि प्रत्येकासाठी पे लेवल या ठिकाणी मित्रांनो वेगवेगळा ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे की थोडक्यामध्ये S6 पासून ते S23 पर्यंतचा हा पे लेवल यामध्ये तुम्हाला दिल्या जाण्याचे यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि ऑनलाईन अर्ज याचे मित्रांनो जे की 29/12/2023 म्हणजे की मित्रांनो आजपासूनच याचे सुरू होत आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 19 जानेवारीपर्यंत असणारा आहे. तर 19 जानेवारी 2024 पर्यंत याचे ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकाल. तर जे काही विद्यार्थी या जाहिरातीचा जे की वेट करत होते त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे, कारण का मित्रांनो यामध्ये खूप महत्त्वाचं म्हणजे की एक्सपिरियन्स तुम्हाला लागणार आहे. तर खूप सारे विद्यार्थी जे आहे कमेंट्स देखील करत होते, तर फायनली याची जाहिरात देखील आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे आणि ही जी पदभरती आहे ती मुख्यतः IPS या कंपनीद्वारे कंप्लीट केली जाणारी आहे. तर जी IPS company आहे ती याची परीक्षा आता घेणार आहे. तर या संदर्भाची त्यांनी यावर विशिष्ट प्रकारे माहिती देखील नमूद केलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या पदांसाठी लागणारं जे काही अ, आकडेवारी आहे ती देखील यामध्ये नमूद केलेली आहे आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये देखील सर्व काही महत्त्वपूर्ण बाबी समाविष्ट केलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, यामध्ये समांतर आरक्षण वगैरे सर्व काही संपूर्ण जाहिरातीमध्ये नमूद आहे. जर तुम्हाला ही जाहिरात पाहावयाची असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला याची सविस्तर PDF उपलब्ध करून देण्यात येणारी असेल. आणि मित्रांनो, शैक्षणिक अर्हतामध्ये पाहू शकता प्रत्येक पदासाठी वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक अर्हता, त्यासोबतच तुम्हाला एक्सपिरियन्स देखील यामध्ये मागण्यात आलेलं आहे. तर काही पदांकरता 5 वर्षाचं, काही पदांकरता 3 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. तर या संदर्भाचा अभ्यासक्रमाचा व्हिडिओ एक आपण डिटेलमध्ये बनवूया, ज्यामध्ये तुम्हाला सविस्तर काही अभ्यासक्रम हा समजून सांगण्यात येणार असेल. कारण का ही पदभरती थोड्या इतर सरळ सेवापेक्षा थोडक्यात वेगळ्या असल्यामुळे त्यावर आपण डिटेल व्हिडिओ बनवून समजून सांगणार आहोत. तर परीक्षा शुल्क संदर्भात कमेंट करतील तर परीक्षा शुल्क देखील समानच आहे, जे की ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये, तर जे रिझर्व्ह असतील त्यांच्यासाठी 900 रुपये या ठिकाणी जे की परीक्षा फी ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत जे की आपण पाहिलेल्या आहेत. तर सविस्तर व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण काही जाणून घेऊ, ज्यामध्ये जे मित्रांनो आपण अभ्यासक्रम, परीक्षा पॅटर्न आणि काय सिलेबस असणार आहे हे सर्व काय आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका.